हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी वरती टेरेसवरती आलेले आहे. खूप दम लागलाय, पळतच आलो ना वीरा आपण. आणि ना मला तुम्हाला वरचा व्ह्यू कसा आहे ना तो दाखवायचा आहे, त्यासाठी आले. खूप छान व्ह्यू आहे, खूप छान. फक्त तुम्ही बघा, खूप छान, म्हणजे मन असं एकदम प्रसन्न होईल हे व्ह्यू बघून. तर चला व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. तर बघा हा वरचा व्ह्यू किती छान वाटते, म्हणजे ना पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी आहे, खूप छान वाटते, खूप जास्त. आणि इकडे समोर जो बंगला दिसतोय ना, तर हा माझ्या मोठ्या चुलत्यांचा आहे. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता, इकडे पण पूर्ण ग्रीनरी आहे. खूप छान वाटते, खूप छान. छान वाटते ना बाबू?
असं वाटतंय डायरेक्ट मी स्वर्गात आले.
असं वाटतंय स्वर्गात आलंय ना. आणि लिंब पण खूप आलेले आहेत झाडाला. आणि रोज म्हणजे ना ह्या लिंबाच्या बागामध्ये ना रोज लिंब गोळा करायला लोक असतात.
सानू,
नको बोलो बाबू वरती, भीती वाटते वरती. खूप छान वाटते.
सानू,
वीरू नो. वाव वीरा, खूप मस्त.
आई असं डायरेक्ट वरती.
आणि इकडच्या साईडचा जर तुम्ही व्ह्यू बघितला ना तर म्हणाल वाव. आणि इकडे समोर जो आहे ना हा रोड आहे आणि इथनं सारख्या गाड्या वगैरे चालू असतात, म्हणजे असं भकास बिलकुल वाटत नाही. आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही एकदा. इकडे वरती जे आहे ना म्हणजे थोडंसं दिसतंय बघा, घरं वगैरे असे इथे दिसतात ते. इकडे आमचे ना जुनं घर होतं, म्हणजे आम्ही पहिले तिकडे राहायचो, आता इकडे खाली शिफ्ट झालो. आणि इकडच्या साईडला पण बघा पूर्ण ग्रीनरी आहे, खूप छान. आणि हे पाणी बघा, पाणी
आई, मी सगळी आलं नाही.
बघा, हे पाणी म्हणजे पूर्ण तळ्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. आणि तिकडे समोर जी टाकी दिसते ना तिथे गाव आहे. आणि बाजूला जे इथे पुढे जे दिसतंय ना तर ती शाळा आहे. आणि इकडची आहे ती इंग्लिश मीडियम स्कूल आहे, इकडची आपली मराठी मीडियम.
इंग्लिश मीडियम कुठे?
आणि बघा तुम्ही वातावरण खूप सुंदर आहे. आणि इकडे ना माझ्या आत्याच्या मुलाचं बंगल्याचं काम चालू आहे. आणि इथे बाजूलाच ना आत्याचं घर आहे. हा जो बंगला आहे तो आत्यांचा आहे आणि समोर जो आहे तो आत्याच्या मुलाचा आहे. तर इकडचा समोरचा व्ह्यू म्हणजे ना इथे ना असं एकदमच भारी वाटतं. आता उन्हाळा होता ना तरी पण एवढं बघा पूर्ण हिरवं हिरवंगार आहे वातावरण. आणि आता कसं ना पाऊस लवकर स्टार्ट झालेला आहे, त्याच्यामुळे इथे पूर्ण तळ्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. म्हणजे कसं पाटाचं पण पाणी आलं आणि पावसाचं पण पाणी, दोन्ही पाणी म्हणून भरून पूर्ण तळच भरलेला आहे. मी तुम्हाला आहे ना तिकडे जाऊन पण दाखवते किती छान वाटतं. आणि मी रील्स मी ना रील्स टाकलेल्या होत्या. इथे मम्मी ना खाली कपडे धुवायला गेलेली होती, तर तिथल्या रील्स मी टाकलेल्या होत्या. छान म्हणजे खूप छान वाटत होतं तिथे. आम्ही जाऊन बसलेलो पाण्याच्या तिथे आणि तेव्हाच मला असं वाटलं होतं की मी व्हिडिओ काढावं, पण तेव्हा मला आहे ना खूप अंधार झाला होता, म्हणजे अंधार पडायला लागला, त्याच्यामुळे मी काही काढलं नाही. पण वातावरण एवढं सुंदर आहे ना की बस. इकडे जा. आणि हां, इकडे जे आहे ना तिकडे आता आम्ही जाणार आहे. तिकडे माझी एक काकी राहते, तिच्याकडे जाणार आहे. मम्मी गेलेली आहे घास कापण्यासाठी, तर म्हटलं तिचा घास वगैरे कापून झाला ना की मग आम्ही जाऊ वरतिल्ला मळ्यामध्ये. म्हणजे आम्ही तिकडे वरतिल्ला मळा म्हणतो आणि इकडे हे नवीन मळा.
आई, आजी इकडेच आहे.
हा ना बाबू, घास कापायला गेली ना?
नाही, अजून इकडेच. मी आता तिला आवाज.
हा, मग ते बाबू गोलून ते ना खाली, आपण गेलो का मग जाईल ती. तर असा काही व्ह्यू आहे इथला. म्हणजे मी आल्यापासनं ना इकडे माहेरी आल्यापासनं मी वरती आलेच नव्हते, आज आले फर्स्ट टाइम. खूप छान वाटतंय. बघा इथे झाडांना पण खूप लिंब आहेत, म्हणजे पूर्ण पिवळे पिवळे लिंब झालेले आहेत. आणि इकडे ना मम्मी गेली घास कापण्यासाठी आणि तिकडनं माझा भाऊ आलेला आहे. मम्मी परीला वगैरे घेऊन गेली. तर चला आता आम्ही पण तिकडे जातो, मग मारूया गप्पा. काय झालं? काय झालं बाबू? माझी आई आहे असं बोलली. काय लागलं तुझ्या बेबीला? कसं पडलं बाबू? बाबू साईडला हो, कसं पडलं? कसं पडलं? अच्छा बापरे वाव, हे ना श्रीयूचे बेबी आहे. हा, तुझे बेबी ना श्रीयू? धर बाबू, तुझ्या हातामध्ये काय आहे? हं? अच्छा झाकून ठेवायचे तुला, अच्छा झाकून ठेवायचे. काय आहे ते? काय आहे? बेबी कुणाचे आहे ते? तुझं. दाखव बरं सगळ्यांना, दाखव बरं तुझे बेबी दाखव. हॅलो बोल म्हणा, हॅलो. हाय बोल, हाय कर, हाय कर, हाय. हे बघा माझे बेबी. असे व्यवस्थित दाखव हळूच. हां बोल, हे बघा माझे बेबी बोल.
बेबी.
माझं
माझे बेबी.
माझं बेबी तुम्हाला आवडलं असं त्यांना विचार.
आजी.
तुम्हाला
उभी जाऊ.
कुठे?
उभी.
झोपी लावू? हो, लाव. हां, लाव. तिथे झोपी लावते ना तू बेबीला. लाव. कसं गाणं कसं बोलायचं? गाणं बोल त्याला, तुझ्या बेबीला गाणं बोल.
तुझा.
अच्छा अच्छा, हां. गाई गाई गाई, श्रीऊच बेबी झोपी जाई. बोल.
तू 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 तू.
श्रीऊच बेबी झोपी जाई.
माझी बुद्धी नाही.
हं?
बुद्धी नाही वाटत.
तुझ्या पायामध्ये चप्पल नाहीये, तू का घालून नाही आली?
माहीतच आहे ना.
हं? नाही आली घालून. ते बघ, दीदीने दिलं बघ तुला.
तुला काय करायचं?
दीदी गुड गर्ल. दीदीला thank you बोल.
अजिबात नाही.
Thank you दीदी.
तिला सांग.
काप काप, तिथे काप. मम्मी कापू दे त्याला.
आई, तो कोयता त्याला सांग.
हं?
ते त्याला सांग.
तो कोयता नसतो, तो इळा असतो.
हा, इळा द्यायला सांग, हा इळा घ्यायला.
हं.
आई.
अरे बाबू, आजीला कापता नाही येणार ना बच्चा त्याने दुसऱ्याने. नाही कापता येणार आजीला. शवाय. हा श्री बेबीचे बाळा, हे पण तुझं बेबी आहे? हा पण तुझ्या बेबी.
आई.
अरे बापरे, त्यांना जेवायला दिलं तू?
आई.
काय म्हंटली बेबी? त्यांना जेवायचे? मग काय देतेस खायला? भाजी. अजून? हा? चौकी. अजून? त्यांची झोप झाली? कधी झोपलेले ते? आत्ताच झोपले होते. तू गाणं बोलली त्यांना झोपी लावताना? कोणतं? अच्छा अच्छा बोलली. हॅलो हॅलो अंगाई गीत गायलं तू? अरे बापरे. आणि इकडे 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 गोलू, इकडे गोलू, इकडे चल, इकडे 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 चल इकडे. आणि हा आमच्या गोलू. गोलू हाय कर, हाय. मच्छर मच्छर चावताय ना? मच्छर चावताय ना? कोणाला मच्छर चावताय? तुला पण मच्छर चावला? अरे बापरे.
तो
ए श्रीयू, श्रीयू.
हॅलो.
हॅलो. ऐक ना श्रीयू, बोल ना बाबा. बाबा, I love you. मी बोलू I love you? बाबा, I love you.
तू बोल मी तू.
अजून काय बोलू? अच्छा अच्छा. अरे बाबले, आले बाबले.
काय करूया आई, कसं खुरपं यायला बरं.
बोल बाबा. श्रीयू बोल बाबा. ए बोली, काय करते तू? ए, तुझ्या हाताला काय चावलं ग बच्चा हे?
हे बघा, आमच्या शिवले ना खूप सारे मच्छर चावलेत, असे पूर्ण लाल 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 झालंय. आमच्या गोलूला तर काहीच नाही चावत. आमच्या गोलू खूप स्ट्रॉंग आहे, हो ना गोलू? गोलू स्ट्रॉंग आहे. हा गोलू माझा स्ट्रॉंग आहे. झोपी लावू दे त्यांना, झोप आली आहे ना? अच्छा, झोपीला. हा, बोल ना आता. असं तू तर ठेवलंय ना, मग आता त्याला गाणं बोल. अंगाई गीत गा त्याला. झू झू गाई असं कर कर.
आई बाबा, मी इतकं इतकंच कापायला गेलो फक्त मोडलं.
झू झू. ए, कुठे मिरची? बघू. ओ बापरे, खा मिरची. खातेस का तू?
नाही.
का?
नाही.
धर, खा.
नाही.
का? अगं खा ना, गोड असते गोड.
नाही.
नाही? कशी असते मग? किती कळतं बघा हिला.
छान.
छान असते.
हा.
मग खा.
नाही.
खा ना.
तुझा.
गोलूला म्हणते का? गोलू सुद्धा नाही खात बघ, गोलूला पण कळतं.
आईचा.
हा. श्रीव, बाबांना बोल ना, बाबा.
बाबा.
बाबा खा. बाबांना खा म्हणते, बाबांना खा म्हणते श्रू बेबी.
गोलू.
गोलूला खा म्हणते.
गोलू, गोलू धर, खा. चक्की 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 खा.
नो नो नो, गोलू नाही, गोलू नाही.
चाव चाव चाव.
गोलू हुशार आहे, गोलू चावणार नाही.
थांबतो, कापून दे.
का ग श्रीव? ए श्रीव, केस जात आहे ना डोळ्यात? हा, माझ्या श्रीवचे केस जात आहे डोळ्यात. माझ्या श्रीवच्या डोळ्यात केस जात. आणि ऐक ना श्रीव, बाबांनी तुला काय घेतलंय ग?
डॉगी.
हा?
डॉगी.
डॉगी नाही, डॉगी नाही घेतलं बाबांनी. काय घेतलंय बाबांनी?
डॉगी.
बेबी.
गोलू.
श्रू बेबीला बेबी घेतलंय बाबांनी. घेतलं ना?
नाही.
मग?
चौकी.
मग काय घेतलं? चौकी घेतली, अजून शूज घेतले, छान छान ड्रेस घेतले, छोटी छोटी बेबी गर्ल घेतलीये श्रू बेबीला खेळायला.
चौकी.
हा, बाबांनी घेतली. ही माझे टगे बघा कशी बघताय. ढमून चमच ढमून चमचा. ए डब्बू. आमचे ना हे दोन छोटे आहेत ना, हे शहाणे आहेत आणि हे जे दोन मोठे आहेत ना, हे पक्के वेडे आहेत. नुसते मस्ती करता, नुसते रडत असता, नुसते भांडत असता, है ना ग श्रीव?
यायचंच नाही.
बरोबर ना श्रीव? बोल ना, हॅलो बोल ना, सर्वांना हॅलो बोल.
हॅलो.
तुम्ही कसे आहात बोल.
तुझा डॅडी.
बोल, तुम्ही कसे आहात बोल बेबी.
काय?
तुम्ही कसे बोल.
बिजी बिजी.
त्यांना देते खायला. दे म्हणा, खा खा खा, मिरची खा.
मिरची.
काय?
परी दीदी.